बिहार राज्यातील बुद्धगया येथील गौतम बुद्धांचे प्रेरणास्थान महाबोधी बुद्धविहार हे बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी संपूर्ण भारतभर निदर्शने होत असताना काल शिर्डीत भारतीय बौद्ध समता सैनिक दल महासभा वंचित बहुजन आघाडी व आंबेडकरी जनतेच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन दिले आहे याप्रसंगी महाबोधी विहार मुक्त करा डॉ बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्धांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला बहुजन वंचित आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्षा तयारी होते यांनी जोरदार हल्ला चढवत कोणत्याही परिस्थितीमध्ये शासनाने महाबोधी बुद्ध विहार चैत्यभूमी दीक्षाभूमी आदी बौद्धांचे असलेली सर्व तीर्थस्थळे इतर समाजाच्या ताब्यातून मुक्त करून बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे अशी मागणी केली शिर्डी येथील समाज मंदिरापासून निघालेला मोर्चा पिंपळवाडी रोडने अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचला अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांना निवेदन देण्यात आले दल न्यूज न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग शिर्डी आयोजन केलेलं आहे आमच्या प्रमुख मागण्या आहेत बिहार एकोणावीसशे एकोणपन्नास एकोणपन्नास चा जो कायदा आहे तो रद्द व्हावा आणि महाबोधी विहार ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालेलं आहे ते ठिकाण बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं दे कारण का ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या धार्मिक स्थळ आहेत त्या त्या जातीच्या लोकांच्या ताब्यात आहेत त्या त्या धर्माच्या ताब्यात आहेत फक्त एकमेव या देशामध्ये अपवाद आहे की बौद्धांचं स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात नाही ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं याच्यासाठी आमच्या ह्या मागण्या आहेत त्यामुळे बिहार सरकारने याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे बिहार सरकार याच्याकडे लक्ष घालत नाहीत त्या अनुषंगाला आम्हाला हे मोर्चाचं आयोजन करावं लागलेलं आहे हा देश पातळीवरचा लढा आहे त्याचप्रमाणे नागपूरची दीक्षाभूमी आहे ती दीक्षाभूमी सुद्धा भारतीय बौद्ध महासभा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेली संस्था आहे त्या संस्थेच्या ताब्यात देण्यात यावं त्याचप्रमाणे महूर या ठिकाणी बाबासाहेबांचं जन्म ठिकाण आहे त्या ठिकाणाचा ताबा सुद्धा भारतीय बौद्ध महासभेकडे देण्यात यावा कारण का या लढ्यामध्ये प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ऍडव्होकेट श्रद्धेश बाबासाहेबजी आंबेडकर या ठिकाणी उतरलेले आहेत वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं त्यांनी हा लढा तीव्र स्वरूपाचा केलेला आहे त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांनी सुद्धा मुद्दव्या या ठिकाणी जाऊन आंदोलनाला आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे तेव्हा सरकारनं सुद्धा या गोष्टीचं कटाक्षणा लक्ष याच्याकडे लक्ष घालावं कारण का याला कुठेही आम्ही जातीय रंग देत नाही कोणताही धार्मिक कोणाच्या धार्मिक भावना दुखवत नाही पण आमच्या भावनेशी सरकार खेळतं या गोष्टीचा आम्हाला खेद वाटतो म्हणून आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो केंद्र सरकारचा सुद्धा जाहीर निषेध करतो आणि शासनाने आमच्या ह्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्या आमचे हे व्यथा आणि वेदना सरकारपर्यंत गेल्या पाहिजे कारण का बाबासाहेबांनी आम्हाला हा भगवान बुद्धाचा दिलेला आहे आहे हा धम्म एका डोळ्यात शांती दुसऱ्या डोळ्यात आम्ही क्रांती ठेवली आहे निवळ आणि शांतीच्या नाही जर प्रसंग त्या पद्धतीचा आला तर आम्हाला रस्त्यावर उतारल्याशिवाय पर्याय नाही म्हणून आमच्यावर आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ देऊ दे नाही कारण का या मातीच्या या भारताच्या मातीच्या कराकरात बुद्ध आहे तो कराकरातला बुद्ध देशापर्यंत गेलेला आहे आणि म्हणून जग देशाकड जगाचं लक्ष भारताचा बुद्ध भूमी म्हणून लागलेले आहेत त्या बुद्धाची भूमी मुक्त झाली पाहिजे त्या बुद्ध भूमीचा ही आमची भावना आहे या भावना सरकारपर्यंत पोहोचाव्यात अशी आम्ही साहेबांना या ठिकाणी निवेदन देत आहोत त्या निवेदनाचा त्यांनी स्वीकार करावा आज शिर्डी येथे अपर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली आणि सगळ्याच समता सैनिक दल असेल हिंदू संघाचे आदरणीय सदस्य असतील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील इतरही सगळ्या पक्षांचे संघटनाचे कार्यकर्ते आज इथे मोर्चा घेऊन आलेले आहेत आणि विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे जे युद्धविहार विहार गयाचा आहे विहार मुक्ती आंदोलनाचा एक लढा जो गेली अनेक वर्ष लढला जात आहे आणि आज त्याचं नेतृत्व कुठेतरी बाळासाहेब आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा लढा आज भारतभर सुरू आहे त्या लढ्याची पुढची पायरी म्हणजे आज आम्ही इथे आलेलो आहोत आज असाच एक चांगला भव्य मोर्चा मुंबईमध्येही सुरू आहे आणि ह्याच्या मागचा जो सगळा कार्यक्रम आहे किंवा ज्या कारण आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बुद्धगयामध्ये असलेलं असलेला जे महाबोधिविहार आहे त्याचा जो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा एको जो कायदा आहे ज्याच्यामध्ये बौद्धांना बो बौद्धांना कमी जागा आणि हिंदू धर्मियांना जास्त जागा दिलेल्या आहेत तो कायदा त्वरित रद्द झाला पाहिजे आणि जसं सगळ्या धर्मांमध्ये त्यांच्या त्यांच्या धर्म ठिकाणांची जी, जी व्यवस्थापन आहे ती त्या त्या धर्मियांकडे आहेत तसंच विहाराचं व्यवस्थापन हे बौद्धांकडे आलं पाहिजे या एकमेव मुख्य मागणीने आज पूर्ण भारतभर हे आंदोलन सुरू आहे आज माझ्यासोबत इथे समता सैनिक दल असो बौद्ध महासभा भारतीय बौद्ध महासभा असो वंचित बहुजन आघाडी असो हे सगळेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत अपर जिल्हाधिकारी यांना आम्ही ते निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही अपेक्षा करतो की आता तरी महाराष्ट्र सरकार असो बिहार सरकार असो किंबहुना केंद्रातलं भाजप सरकार असो जे बाहेर गेलं की मोदीजी बुद्धांशिवाय काहीच बोलत नाही पण तुमच्या देशामध्ये जिथे बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली तिथेच त्यांना अजून तुम्ही कैदेत ठेवलेलं आहे त्यांना काय तुम्ही अजून मुक्ती दिलेली नाही त्यामुळे आता तरी त्यांनी बोध घ्यावा आणि तो जो कायदा आहे एकोणीशे एकोणपन्नासचा चा जो बोधगयाचा कायदा आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा किंबहुना जर तसं झालं नाही तर ही जनता आता रस्त्यावर पेटल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद जय हिंद अशाच ताज्या आणि महत्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा राष्ट्रसह्याद्री न्यूज राष्ट्रसह्याद्री न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा